राम राम मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असाल अशी आशा करते. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आमच्या दुर्गा सप्तशती पूजेचा आहे तिसरा दिवस. आज आम्ही निघालो आहे घागरी घेऊन येण्यासाठी. तर त्या घागरी आमच्याकडे मंदिराच्या पाठी विहीर आहे, तिथून आणल्या जातात. आमच्या गावचे मळगंगा मातेचे हे मंदिर आहे. घराच्या vastushanti साठी पवित्र मानले जाणारे हे पाणी आहे, मंदिराच्या पाठी असणारे. देवीला देखील इथूनच पाणी घेतले जाते. तर हे आहे आमचे मंदिर. तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. आम्ही आलेलो आहे मंदिरामध्ये. आता आम्ही देवीचे दर्शन घेऊन पाण्याकडे मंदिराच्या पाठीमागे जाणार आहोत. दर्शन घेतल्यानंतर थोडेफार फोटोज काढून मग पाण्याकडे जाऊन तिथल्याच विहिरीचे पूजन, तांदूळ अक्षता फूल वाहून तिथे कापूर पेटवून घागरी भरण्यास सुरुवात केली. घागरींचे देखील हळदी कुंकू अक्षता फूल वाहून त्यामध्ये पाणी भरण्यात आलं. मग त्यावरती नारळ ठेवले गेले. मग निघताना सर्वांना हळदी कुंकू लावून आम्ही तिथून निघालो. निघाल्यावरती गुरुजींनी सांगितलं, आता इथून पुढे भजन म्हणत जायचं आहे. भजन मात्र कोणाला येत नव्हतं, मग त्यांनीच सुरुवात करून भजनाला सुरुवात झाली.
मला ती पाणी घेऊन जाते मग.
महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे, हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो, रा.
हर हर गंगे नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर गंगे नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय नागेश्वराय, हर हर नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
अशा प्रकारे भजन म्हणत म्हणत आम्ही घराजवळ आलो. खडे तर भरपूर टोचत होते, पण मजाही येत होती.
हर हर भोले नमः शिवाय,
गंगाधराय शिव गंगाधराय
भोले नमः शिवाय,
शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले,
हर हर भोले नमः शिवाय
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः।
ओम नमः शिवाय हर हर
घागरी घेऊन घराच्या बाहेर आल्यानंतर पहिला आमच्या छोट्याशा लक्ष्मींचा गृहप्रवेश झाला आणि मग आमचा.
वरी तरलिन गंगे दुरीवरी कुमलां दृष्ट कुमारी. हा कुंकार आणि तुम्ही हळदीच. आता थांबा, हळदीवाल्या लक्ष्मीला पुढे येऊ द्या. आता या परत उलटी होईल. चला. श्री पद कमले तापती राजान जाह्नवी गंगे खंडित गिरिबलि मंडित लन्ने विजनांजली मुनि सुरवर मुनि पूजनं बाध्य
हवा होता.
घागरी घेऊन गृहप्रवेश झाल्यानंतर घरामध्ये सगळीकडे त्या घागरी फिरवल्या गेल्या.
लक्ष्मी तरल भगवती तरल गंगे पदकमले विश्वविलासे
हाताचे लक्ष्मीचे लाल आणि पिवळे असे हात पूर्ण घरामध्ये उठवून गृहप्रवेश छान असा झाला.
पलीकडून एकदा.
गृहप्रवेश झाल्यानंतर गुरुजींनी छान असं चुलीला हळदी कुंकू चुलीचे पूजन करण्यासाठी घेतले होते. त्यानंतर दुसरीकडे जिथे आपण चूल ठेवणार होतो तिथे गुरुजींनी छान असं कुंकवात गोल राऊंड काढून त्यावरती छान स्वस्तिक काढलं. हे अगदी खूप छान वाटलं की त्यांनी खूप छान प्रकारे स्वस्तिक काढलं. तिथे आपण चूल ठेवणार आहोत. त्यानंतर चुलीचे पूजन.
चुलीला लावा. ओम अग्नि अग्नि देवताभ्यो नमः, वरुणाय नमः, देवताभ्यो नमः, अन्नपूर्णे देवताभ्यो नमो नमः.
वर का खाली?
दरवाजाच्या वरती असं स्वस्तिक करायचं.
बरोबर.
पायऱ्या दोन्ही पायऱ्या वरती स्वस्तिक करा खाली.
पाहिलं तुम्हाला
चुलीचे पूजन झाल्यानंतर इथे मी गॅसची देखील पूजा करून घेतली.
काय भाऊ, थोड्या थोडा चालू ते.
तर हे आम्हाला गिफ्ट आलेला गॅस होता. हा आमच्या मावशी दादाताई मिळून घेतलेला होता आणि तो आधीच त्यांनी आणून दिलेला, त्यामुळे आम्ही त्याची त्या दिवशी पूजा करू शकलो आणि त्यांनी खूप छान असं गिफ्ट आम्हाला दिलं.
त्याला तुम्ही बाजूला शूटिंग घेऊ, त्याला लावायचं खाली आधी शूटिंग घेऊ.
त्यानंतर दोघा भावांनी मिळून चुलीला अग्नी दिला.
विष्णवे पाकात्मने ओम अग्ने नमः स्वाहा.
अग्निदेवताय नमः स्वाहा. ओम भूर्भुवः स्वाहा अग्निप्रतिजागृते त्वमिष्टाकृतेयः वरुणाय श्री
छान असं अग्नी चुलीमध्ये दिसत होता, खूप छान वाटत होतं.
ओम अन्नपूर्णा माताय नमः. ओम भद्राय नमः.
त्यानंतर दुधाच्या पातेल्याला हळदी कुंकू अक्षता वाहून ते चुलीवरती ठेवण्यात आलं.
ओम वरुणाय नमः. एक एक काळी सगळ्यांना मानाने एक एक काळी लावणी आहे. दूध उतरायची शूटिंग घ्या.
आणि आतुरता होता आता फक्त दूध उतू घालण्याची, ते देखील आता इथे पूर्ण झालं. त्यानंतर होमास सुरुवात झाली, होम हवन करण्यात आलं.
ओम ईशान भैरवाय नमः. ओम क्रोध भैरवाय नमः. ओम गणनायकाय नमः. ओम गणपते नमः. ओम गणराजाय नमः. ओम गणप्रियाय नमः. ओम गणस्वामी नमः.
होम हवन झाल्यानंतर कवळफळाचा बळी देतात.
हनुमते रुद्रात्मकाय ओम महाकाली महासरस्वती महालक्ष्मी देवताय नमः. ओम हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्.
ते देऊन झाल्यानंतर होमामध्ये ओटीभरण केले जाते. होम हवन करून ते ओटी होमास अर्पण केली जाते.
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम महाकाली महासरस्वती महालक्ष्मी देवताय नमः स्वाहा. आता ते वरून सारे सोडायचे. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णस्य सोडा तुम्ही, सोडा तुम्ही, सोडून द्या.
भाऊसाहेब वाळे पाटील नाही, पाटील पाटील.
पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम सर्वे वै पूर्ण स्वाहा. ओम सर्वे वै पूर्ण स्वाहा.
तुम्ही ते तसं नका टाकू, ते असं सोडून द्या ना, असं उलट हा तसं करा ना, जवळ
ओम सर्वे वै पूर्ण स्वाहा. पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम सर्वे वै पूर्ण स्वाहा. आता धान मारायची वरून. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
अगदीच खूप छान असं विधी इथे चाललेले होते, खूप छान वाटत होतं. लास्टला त्या ओटीनंतर सगळीकडे तूप टाकण्यात आलं होमामध्ये.
ओम सर्वे वै पूर्ण स्वाहा. ओम सर्वे वै पूर्ण स्वाहा. ओम सर्वे वै पूर्ण स्वाहा.
त्यानंतर सत्यनारायण पूजेला सुरुवात झाली. अगदीच खूप छान असं प्रसन्न असं वातावरण घरामध्ये होतं. 3 दिवस पूजा कशी झाली हे देखील कळलं नाही. या 3 दिवसामध्ये खूप छान असं घरामध्ये वातावरण राहिलं.
आणि चिंतदेवी नरसिंह खूप इच्छा आहे. या प्रश्नावर शास्त्राचे जाणकार श्री सुतजी म्हणाले, हे वैष्णवादी राजाने तुम्ही सर्वांच्या जीवाचे हित आणि कल्याण विचारले तर मी तुम्हाला सर्वोत्तम अर्थ सांगितले. मुनिश्रेष्ठ नारदजींनी लक्ष्मीनारायण परमधामा विचारले होते आणि लक्ष्मीनारायण भगवंतांनी मुनिश्रेष्ठ नारदजींना सांगितले होते. ते तुम्ही सर्व चांगले व्यवस्थित कथा काळजीपूर्वक ऐका. एका मुनिनाथ सत्यकथा नेहमी आनंददायी असते. मुनिनाथ आनंदाच्या भरभराटी सर्व गावी पार पडले. विचार करा. पापापासून मुक्ती होऊन मिळवा पुण्य कुठल्याही प्रकारे मदत मिळते. भगवंताच्या नामाचा आणि चारित्र्याचा महिमा केल्याशिवाय महाकाली पापातून मुक्त कशी होणार? मुनिश्रेष्ठ नारद इतरांच्या कल्याणासाठी सर्व जगात भटकणारे एका ज्योतिर्भूमीवर पोहोचले. तेथे जन्मलेल्या जवळपास सर्वच मानवांना त्यांना कर्मानुसार आणि दुःख भोगत पाहून त्यांना वाटले की काही
सत्यनारायणची पूजा देखील होत होती. सगळं खूप छान देखील वाटत होतं, पण गडबड पण मात्र तेवढीच होती. आज सर्व पाहुण्यांना देखील बोलवलेलं होतं, त्यामुळे काही काही पाहुणे पण आलेले होते, काही येत होते आणि खूप छान वाटत होतं. अगदीच खूप छान दिवस होता हा आमच्यासाठी. सत्यनारायणची कथा संपन्न होताच इथे आरती चालू झाली. आरतीला मात्र खूप सारे पाहुणे हजर होते आणि खूप छान वाटत होतं. तर कसा वाटला माझा हा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या घरची पूजा कशी झाली ते देखील मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. अगदीच असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही मला सबस्क्राईब करा. आरती झाल्यानंतर इथे जागरण गोंधळचा देखील आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे, तर तो देखील मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर प्लीज हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.